सर्वांना सप्रेम जय भीम, जय लहुजी, जय अण्णा. सुप्रीम कोर्टाने अ ब क ड या SCच्या आरक्षणाच्या विभाजनाला मान्यता दिली, विभाजनाला. त्याबद्दल माझ्या महाराष्ट्रातील सर्व मातंग बांधवाचे मी अभिनंदन करतो. या माझ्या मातंग बांधवांनी एक मोठा जवाबदार आंदोलनसारखं शिवाजी पार्कवर आंदोलन, आझाद मैदानावर आंदोलन करून व खूप मोठा संघर्ष करून <clears throat> आज हे SCचं अ ब क ड वर्गीकरण हे मंजूर करून घेतलं आहे. यामध्ये आमचे विष्णुदादा कसबे असतील, गणपतजी भिसे असतील, इंचे साहेब असतील, या सर्व बांधवांनी हा लढा लढून यशस्वीपणे हा लढा यशस्वी केलेला आहे. आणि इथून पुढं आता अ ब क ड प्रमाणे सर्व SCमधल्या ज्या 52 जाती आहेत त्या 52 जातींना हे जे आरक्षण आहे हे वाटून दिलं जाईल आणि सर्व जातीचं कल्याण होईल. पण आता विषय असा झाला आहे की अ ब क ड ह्या वर्गीकरणाला अख्ख्या भारतामधून विरोध होतो आहे. मला वाटतं या भारतातल्या या लोकांना हे माहीत नाही की अ ब क ड वर्गीकरणामुळे ह्या SCचा फायदाच होणार आहे. का तो आंदोलनामध्ये गणपत भिसे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की बौद्ध समाजापासून आपल्याला फारकत घेतली पाहिजे तरच आपलं कल्याण होणार आहे. आणि त्या म्हणण्याप्रमाणे आज अ ब क ड वर्गीकरणातून <clears throat> आता ह्या स्वतंत्र आरक्षण स्वतंत्र प्रत्येक जातीला मिळणार आहे आणि हे खूप मोठं यश आहे. आणि हे यश आला, या खूप मोठा लढा होता आणि या लढ्याला यश आलेलं आहे. त्याबद्दल मी परत एकदा सर्व माझ्या महाराष्ट्रातील मातंग बांधवांचे अभिनंदन करतो व आपल्या लढ्याला यश आलं त्याबद्दल पुन्हा मनपूर्वक तुमचे परत एक वेळेस अभिनंदन करतो. आणि यानंतरचं जे काही आरक्षण आहे ते वाचवण्याची जबाबदारी ही माझ्या मातंग बांधवाची आहे आणि माझा मातंग बांधव ह्या लढ्या यशस्वीपणे यापुढेही लढेल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय भीम, जय लहुजी, जय अण्णा.